नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, ही कथा माझ्या एका कर्नाटकामध्ये राहणाऱ्या मैत्रिणींनी मला पाठवली आहे. मित्रांनो, जसं मानवांचं एक विश्व असतं, अगदी तसंच एक विश्व अमानवी शक्तींचंही असतं. त्यामध्ये अनेक प्रकारची भूतं येतात, जसं जखीण, हडळ, खवीस, संबंध अशा अनेक प्रजातींचं म्हणावं लागेल. पण या अमानवी प्रजातीमध्ये एक अशी प्रजाती आहे जी ईश्वराला मानते, ईश्वराची आराधना करते. मात्र या प्रजातीमध्ये सर्वच चांगल्या स्वभावाचे असतात असे नाही. जसं मनुष्यांमध्ये काही चांगल्या स्वभावाची, काही वाईट स्वभावाची माणसं वावरतात, अगदी तसंच यांच्या विश्वात चांगल्या आणि वाईट स्वभावाचे जिन आणि जिन्नात आढळून येतात. ही कथा अशाच एका स्त्री जीनची आहे. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. अरबाज हा सायन्सचा प्रोफेसर. कॉलेजमध्ये मुलांना सायन्स या विषयावर शिकवायचा. तरुण होता अरबाज. सर्व घराची जबाबदारी अरबाजवर होती. अरबाजची बहीण परवीन बानो, तिच्या पतीचा काही वर्षापूर्वी आजाराने मृत्यू झाला होता आणि तिला वसीम नावाचा पाच वर्षाचा एकच मुलगा होता. म्हणून ती माहेरीच म्हणजे अरबाजच्या घरीच राहायला होती. अरबाज सर्वांची खूप काळजी घ्यायचा. आई, वडील, बहीण आणि त्याचा भाचा वसीम असा यांचा आनंदी आणि सुखी परिवार. अरबाजचं लग्न त्याच्या मावशीच्या मुलीसोबत म्हणजेच शाकिरासोबत ठरलं होतं. आता हा अरबाज अल्लाचा एक नेक बंदा म्हणून त्या विभागात प्रसिद्ध होता. पाच वेळचा नमाज तो कधीच चुकवायचा नाही आणि स्वभावानेही खूप चांगला होता अरबाज. तो नेहमी नजीकच्या दर्ग्यात जाऊन तेथील पीरबाबांच्या मजारीवर फुलं चढवायचा आणि मगच आपल्या रोजच्या कामासाठी सुरुवात करायचा. हा त्याचा नित्याचा क्रम.
मात्र त्याच्या त्या नित्यक्रमावर कित्येक दिवस कोणीतरी लक्ष ठेवून होतं हे अरबाजच्या लक्षात आलं नाही. आणि अरबाज एक दिवस आपल्या कामावरून म्हणजेच कॉलेजमधून निघाला. एक्स्ट्रा क्लासेस दिले होते त्याने, म्हणून त्याला आज उशीरच झाला होता घरी यायला. संध्याकाळची वेळ होती. त्याने आपल्या ड्रायव्हरला सांगितले, अय्यूब मियाँ, गाडी जरा लवकर घ्या घरी. तसं ड्रायव्हरने गाडीचा वेग वाढवला. मात्र आता संध्याकाळच्या नमाजाची वेळ झाली होती आणि अरबाजच्या कानावर अजान झाल्याचा आवाज पडला. तसं अरबाजने ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितले आणि नमाज करण्याची छोटी चादर हातात घेतली आणि तो गाडीबाहेर उतरला. त्याने पाहिले, समोरच एक फुटपाथ आहे, बाजूला एक जुनी बिल्डिंग जिचं काम चालू आहे, तिथे जागा आहे. तसं अरबाज तिथे गेला. चादर पसरून तो नमाज अदा करू लागला. जाणारी येणारी माणसं अरबाजला पाहून म्हणत होती, काय नेक बंदा आहे हा अल्लाचा. कोट आणि टाय घातला आहे, एवढा शानमध्ये आहे, मात्र नमाजच्या वेळी हे सर्व विसरून रस्त्याच्या कडेला बसून नमाज अदा करतो आहे. वा! अरबाजची नमाज आता अदा करून झाली होती आणि त्याने डावीकडे नजर वळवली. तसं त्याने पाहिलं, एक सुंदर तरुणी त्याला दुरूनच एकटक पाहत उभी आहे. अरबाजही तिला पाहत राहिला होता. ती खूपच सुंदर होती, जणू ती या दुनियेची नसावी. अरबाज आता उभं राहून तिला पाहतच होता. एवढ्यात ती तरुणी धावतच अरबाजकडे येऊ लागली आणि अरबाजला तिने धक्का देऊन थोडं मागे सरकवलं आणि एवढ्यात बिल्डिंगच्या वरून एक मोठा स्लॅब धाडकन खाली कोसळला. तसं अरबाजने ते पाहिलं. जर अरबाज तिथेच उभा राहिला असता तर अरबाज नक्कीच मृत्यू पावला असता, पण त्या तरुणीने अरबाजचा जीव वाचवला होता. आता अरबाज त्या तरुणीच्या कृत्याने खूपच भावूक झाला होता. त्याने तिच्याशी लग्न करायचं नक्की केलं. तिच्या घरच्यांची चौकशी केल्यावर तिने सांगितलं, मी या जगात एकटीच आहे. तसं अरबाजने तेव्हाच्या तेव्हा मौलवीकडे नेऊन तिच्याशी विवाह केला आणि तो तिला घेऊन घरी आला. आपल्या बंगल्यासमोर गाडी थांबवून तो गाडीतून खाली उतरला. अरबाजचे आई-वडील उशीर झाल्यामुळे खालीच वाट बघत उभे होते. मात्र अरबाज एकटा न येता त्याच्यासोबत एक तरुणीला पाहून ते चकित होऊन अरबाजकडे आणि त्या तरुणीकडे पाहत होते.
आता अरबाजची मावशी व तिची मुलगीही शाकिरा तिथे आली होती. अरबाजची बहीण आणि त्याचा भाचा वसीम तिथेच उभे होते. आता अरबाजने आईवडिलांना सांगितले, अब्बा अम्मी, ही शनाया आहे आणि मी हिच्याशी लग्न केलं आहे. तसं सर्वांनाच धक्का बसला. अरबाजची मावशी अरबाजवर रागवली. ती म्हणाली, अरबाज, तू जर हिच्याशी लग्न केलंस तर माझ्या मुलीचं काय होईल आता? तसं शाकिरा ही रागातच शनायाजवळ गेली आणि म्हणाली, कोण ग तू, कुठून आलीस? माझ्या होणाऱ्या नवऱ्याला माझ्याकडून हिरावून घेतलंस? तिला खूप शिवीगाळ केली आता शाकिराने. आता शनायालाही राग येत होता. तिने एकच उग्र कटाक्ष शाकिरावर टाकला. तसं शाकिरा धाडकन मागे पडली. तसे सर्वच तिला सावरायला धावले. अचानक शाकिराला काय झालं असा विचार करून अरबाज आणि त्याच्या आईवडिलांनी तिला गाडीत बसवलं आणि हॉस्पिटलला घेऊन गेले. आता बंगल्याच्या आवारात नवी नवरी शनाया, अरबाजची बहीण परवीन आणि त्याचा भाचा वसीम तिघच उभे होते. अरबाजच्या बहिणीने म्हणजेच परवीनने शनायाला म्हटलं, तुम्ही आत चला आता. पाच वर्षाचा वसीम शनायाकडे एकटक पाहत होता. शनाया आता घरात आली होती. खूप उशिरा अरबाज हॉस्पिटलमधून घरी आला होता. शनायाने विचारलं, कशी आहे आता शाकिराची तब्येत? त्यावर अरबाज म्हणाला, आता बरी आहे ती. तिला मानसिक धक्का बसला आहे, थोडा वेळ लागेल सावरायला, असं डॉक्टर म्हणाले. आता शनाया घरात राहत होती, पण अरबाज सोडून सर्वच तिच्यावर नाराज होते. एक दिवस अरबाजच्या भाच्याला अचानक खूप ताप भरला. तसं अरबाजची बहीण परवीन काळजीत पडली आणि रडू लागली, कारण एकच मुलगा होता तिचा. तसं तिने अरबाजला आल्यावर त्याला ही बाब सांगितली. बाहेर खूप जोरात पाऊस पडत होता. रस्ते पूर्ण जाम झाले होते वाहतुकीचे. अरबाज कसाबसा घरी नुकताच पोहोचला होता. एवढ्यात ही बातमी त्याला मिळाली. त्यांनी डॉक्टरांना फोन केला आणि इमर्जन्सी आहे असं कळवलं. त्यावर डॉक्टर म्हणाले, खूप पाऊस पडत आहे बाहेर, रस्ते जाम झालेत, मी नाही येऊ शकत असं समजलं. परवीन धायमोकळून रडू लागली होती. घरचे सर्वच काळजीत पडले होते. शनाया बाजूलाच उभी होती. ती आता तिथून निघून किचनमध्ये गेली होती आणि एक काचेचा बाउल घेऊन खिडकीजवळ गेली आणि खिडकीबाहेर हात करून त्या बाउलमध्ये काहीतरी मंत्र म्हणत पावसाचे पाणी भरू लागली. त्या बाउलवर फूंक मारून तो पाण्याने भरलेला बाउल घेऊन ती सर्वांच्या समोर आली.
सर्वजण काळजीत उभे होते. परवीन मुलाजवळ रडत बसली होती. त्यावर शनाया म्हणाली, हे पाणी मी आणलं आहे, अल्लाचे पाक कलमे पडून मी मंतरलं आहे. हे हे पाणी वसीमच्या हातापायाला लावा, तो बरा होईल. सर्वजण आता आश्चर्याने शनायाकडे पाहत होते. तेवढ्यात अरबाजची मावशी रागवली, तुझं काही नको आम्हाला, तुझ्यामुळेच माझ्या मुलीची अवस्था बिघडली आणि हा वसीम पण आजारी पडला आता. तरीही शनाया म्हणाली, माझ्यावर नाही पण या पाक मंत्राने फुंकलेल्या पाण्यावर विश्वास ठेवा, अल्लाह सर्व ठीक करेल. तसं परवीन म्हणाली, हो शनाया, तू म्हणतेस ते खरं असेल, माझा तुझ्यावर विश्वास आहे, आण ते पाणी आणि लाव वसीमला. तसं शनाया वसीमजवळ गेली आणि वसीमच्या हातापायाला ते पाणी लावू लागली आणि मंत्र म्हणू लागली. एक वेळ तिने वसीमच्या तोंडावर फुंक मारली आणि म्हणाली, वसीम डोळे उघड बाळ. तसं काही क्षणात वसीमने डोळे उघडले आणि अम्मी म्हणून त्याने आपल्या आईला हाक मारली. सर्वच खुश झाले. आता अरबाजची आई शनायावर खुश झाली होती, वडीलही खुश होते. अरबाजची बहीण परवीन ही देखील शनायावर विश्वास ठेवून सुखावली होती. मात्र अरबाजची मावशी शनायावर आणखी नाराज झाली आणि तिथून रागातच निघून गेली. आता काही महिने पुढे सरकले होते. शनाया गर्भवती राहिली होती. एक दिवस शनाया बंगल्याच्या आवारात बागेत पाणी घालत होती झाडांना. तेवढ्यात शाकेरा, जी मावशीची मुलगी, जिचं मन या शनायाच्या येण्याने दुखावलं होतं, तिच्या होणाऱ्या नवऱ्याला शनायाने तिच्यापासून हिरावून घेतलं होतं, ती शाकेरा एका आडबाजूला लपून शनायाला पाहत होती. शनाया झाडांना पाणी घालण्यातच दंग होती आणि पाणी घालून झाल्यावर ती तेथून निघून गेली. एवढ्यात शाकेरा त्या जागी गेली जिथे शनाया नुकतीच झाडांना पाणी घालून निघून गेली होती. तिने तेथील माती जमवून घेतली ज्यावर शनायाने नुकतीच पावलं ठेवली होती. म्हणजेच थोडक्यात शनायाच्या पायाखालची माती तिने एका कापडे पिशवीत भरून ती तेथून निसटली होती. इकडे मावशी देखील शनायावर राहून राहून पाळत ठेवत होती, पण हाती काहीच येत नव्हतं. एका रात्री झाले असे, वसीम आपल्या आईजवळ शांत झोपला होता. मात्र काही आवाजाने तो जागा झाला. तेवढ्यात त्याला खिडकीच्या काचेवर कोणाचं तरी सावट पुढे निघून गेल्याचं दिसलं. तसं वसीम अंथरुणातून उठला आणि बाहेर कोण आहे पाहू लागला, पण कोणीच नव्हतं. एवढ्यात मागे वळणारच होता तर परत त्याला पायऱ्यांवरून कोणीतरी टॅरेसकडे गेल्याचं जाणवलं. तसं तो हळूहळू पायऱ्या चढून टॅरेसकडे जाऊ लागला. तो आता टॅरेसवर पोहोचला होता आणि शांत उभा होता. रात्रीचा एक वाजला होता आणि शनायाकडे पाहत होता. शनाया मात्र नमाज पडण्यात दंग होती. तोवर वसीम शांत उभा होता.
नमाज पडून झाल्यावर शनायाने पटकन वसीमकडे पाहिले. तिला कल्पना नव्हती तिथे कोणी आला असेल. ती वसीमकडे थोडं रागानेच बघत होती. मात्र वसीमने बाळस्वभावाने तिला विचारलं, मामीजान, तुम्ही येथे एवढ्या रात्री नमाज अदा करत आहात का बरं? त्यावर शनाया शांत झाली. तिने वसीमच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, मी की नाही आज एक वेळची नमाज अदा केली नव्हती, तीच करत होते, नाहीतर अल्ला मिया रागवेल ना म्हणून. तसं वसीमने मान हलवली. शनायाने वसीमला म्हटलं, जा बाळ, रात्र खूप झाली आहे, जाऊन झोप आता. तसं वसीम निघून गेला. आता सकाळ झाली होती. शनाया घरच्या कामात मग्न होती. सर्वांची कामं शनाया पूर्ण प्रामाणिकपणे करीत होती. सर्वजण हॉलमध्ये बसून नाश्ता करत होते. शनाया सर्वांना नाश्ता करून देत होती. शेवटी तिने वसीमसाठी ग्लास भरून दूध आणले आणि वसीमला दिले. एवढ्यात वसीम सर्वांना म्हणू लागला, आजी, तुम्हाला माहीत आहे का, मामी रात्री टॅरेसवर नमाज अदा करत होती. तशी शनाया प्रचंड घाबरली. अरबाजचे आई वडील पण चकित झाले. एक नंतर रात्री नमाज फक्त जिन करतात हे त्यांना ठाऊक होते. मात्र लहान मुलाच्या बोलण्यावर काय विश्वास ठेवायचा म्हणून त्यांनी ती बाब हसण्यावारी नेली. आणि शनायानेही वसीमला म्हटलं, बरं बरं जासूसजी, घ्या आता दूध प्या, चांगले रायटर आहात तुम्ही. आणि तो दिवस आणि तो विषय तिथेच संपला. सर्व आपापल्या कामावर निघून गेले. शनायाचं गुपित तिथे उघड होता होताच राहिलं होतं. पण अरबाजच्या मावशीने ते खूपच मनावर घेतलं होतं. ती आता शनायावर लक्ष ठेवत होती. शाकेराने आता शनायाच्या पायाखालची माती एका मांत्रिकाकडे नेली आणि शनायावर काळी जादू केली होती. पण त्याचा काहीच परिणाम शनायावर झालेला सध्या तरी दिसत नव्हता. एका रात्री अरबाजच्या मावशीला झोप येत नव्हती. ती जागीच होती आणि नुकतीच गॅलरीत येऊन उभी होती. एवढ्यात तिचं लक्ष टॅरेसच्या दरवाजाकडे गेलं. तिने विचार केला, हा दरवाजा तर मी मगाशीच बंद केला होता, तो परत कसा उघडला? म्हणून तिने घड्याळ पाहिलं तर रात्रीचा एक वाजला होता. तिला वसीमचे शब्द आठवले. मामी रात्री टॅरेसवर नमाज पडत होती. मावशीचं डोकं ठणकलं. ती आता पायऱ्याने वर जाऊ लागली. ती आता टॅरेसच्या दरवाजाशी येणारच होती. तेवढ्यात तिने दुरूनच शनायाला नमाज करताना पाहिलं. ती पटकन बाजूला झाली आणि भिंतीचा आडोसा घेऊन पाहू लागली. शनाया रात्री एक वाजता नमाज करीत होती आणि शनायाच्या बाजूला आणखीन पाच आकृत्यांची सावली पडली होती.
जी असं दर्शवत होती की तिच्यासोबत अजून पाच जण नमाज करीत आहेत. हे पाहून मावशी प्रचंड घाबरली होती, कारण मनुष्य फक्त दिवसा नमाज करतात, रात्री दहा नंतर त्यांना त्यांच्या धर्मात अनुमती नसते. मात्र रात्री बारा नंतर जिन आणि जिन्नात नमाज करतात अशी मान्यता आहे. मात्र समोरचं दृश्य पाहून मावशी खूपच घाबरली. ती हळूहळू मागे सरकत होती. एवढ्यात तिथे असलेल्या एका झाडाच्या कुंडीला तिचा पाय लागला आणि ती कुंडी धडकन खाली पडली. जोराचा आवाज झाला. तसं मावशी जीव घेऊन खालच्या दिशेला पळू लागली. आवाज ऐकून श शनाया भानावर आली आणि तिने मावशीला पायऱ्यांवरून पळताना पाहिले. शनाया खाली पाहत होती. शनायाला खात्री पटली की आपलं रहस्य या मावशीने ओळखलं आहे. तसं शनायाने नजरेनेच मावशीला त्या पायऱ्यांवर खाली पाडलं आणि ते पाच जिन जे शनायाच्या सोबत नमाज पडत होते त्या पाच जणांनी मावशीच्या शरीराचा ताबा घेतला. आता मावशी पायऱ्यांवरून पडली म्हणून घरच्या सर्वांनी तिच्याजवळ धाव घेतली आणि तिला तिच्या रूममध्ये आणलं. पण मावशी विचित्रच वागत होती. ती सर्वांना धकलून देत होती, दात खात होती, मात्र काहीच बोलू शकत नव्हती. अचानक अरबाजलाही चक्कर येऊ लागली आणि तोही आता आजारी पडला आणि आजारीच राहू लागला होता. यावर एक दिवस अरबाजचे आईवडील विचार करत बसले होते, घरावर एकाएक एवढी संकटं का येऊ लागली आहेत? जाऊन पीरबाबांना भेटावं. तसं ते दोघं आणि अरबाजची बहीण आणि वसीम पीरबाबांकडे गेले. तिथे गेल्यावर पीरबाबांनी ध्यान लावून पाहिलं आणि त्यांनी सांगितलं, तुमच्या घरावर जिनांची छाया पडली आहे आणि अशा एका व्यक्तीने काळी जादू केली आहे जी त्या आजारी व्यक्तीवर खूप प्रेम करते. यावर सर्वच विचार करू लागले. पीरबाबांनी त्यांना एक तावीज दिला आणि सांगितलं, हा तावीज अरबाजच्या उजव्या हातावर बांधा. आता अरबाजचे आई वडील विचार करू लागले होते, अरबाजवर तर दोघी प्रेम करतात, एक शाकेरा जिचं लग्न अरबाजशी झालं नाही आणि एक शनाया जी अरबाजची पत्नी आहे, आणि एक पत्नी आपल्या नवऱ्यावर काळी जादू का करेल? त्यांना काहीच सुचत नव्हतं. एक रात्री वसीम आपल्या आईला म्हणजे परवीन जी अरबाजची बहीण आहे तिला सांगतो की मी मामीला टेरेसवर नमाज करताना पाहिलं होतं. हे ऐकून परवीन थोडी घाबरली आणि ती शाकिराला जाऊन भेटली.
शाकिरा परवीनवर नाराजच होती. ती तिचं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. पण जसं तिने शनायाचं रहस्य तिला सांगितलं तसं ती तिचं बोलणं लक्ष देऊन ऐकू लागली. परवीन म्हणाली, शाकिरा, अरबाजवर कोणीतरी काळी जादू केली आहे आणि मला खात्री आहे हे काम त्या शनायाचंच आहे, कारण ती रात्री टेरेसवर नमाज अदा करते, जेव्हा की सर्व मनुष्य दिवसा नमाज पडतात आणि रात्रीच्या वेळी फक्त आणि फक्त जिन जिन्नातच नमाज करतात. शाकिरा, माझा भाऊ अरबाज याचा जीव धोक्यात आहे ग, काय करायचं सुचत नाही. त्यावर शाकिरा म्हणाली, मी एका तांत्रिकाला ओळखते, चल आपण त्याच्याकडे जाऊया, तो नक्कीच काहीतरी करेल. तसं दोघी तांत्रिकाकडे गेल्या. सर्व प्रकार त्याला सांगितला. तसं तांत्रिक शाकिराला म्हणाला, शाकिरा, तू ज्या व्यक्तीची पायाखालची माती मला आणून दिली होतीस ती व्यक्ती एक जीन आहे, एक स्त्री जीन, जिच्यावर तू माझ्याकडून करवून घेतलेला काळ्या जादूचा काहीच परिणाम झाला नाही. पण त्या काळी जादू आता अरबाजवर फिरली आहे, म्हणून अरबाज आता आजारी आहे. हे ऐकून परवीन जरा चकितच झाले की शाकिराने शनायावर काळी जादू केली, मात्र तिला काहीच झालं नाही, मात्र माझा भाऊ मृत्यूच्या वाटेवर आहे. तसं परवीनने तांत्रिकाला विनंती केली की आमच्या घरी येऊन काहीतरी उपाय करा या गोष्टीचा. तसं तांत्रिक म्हणाला, मी काळ्या विद्येमध्ये माहीर आहे, मात्र जीन काढणं माझ्या हाताबाहेर आहे, यासाठी तुम्हाला पीरबाबांनाच बोलवावं लागेल. तसं दुसऱ्या दिवशी पीरबाबा आणि तांत्रिक दोघं अरबाजच्या घरी आले आणि पहिलं मावशीवर उपचार करायला सुरुवात केली. पीरबाबांनी मंतरलेलं पवित्र पाणी मावशीवर टाकताच मावशी किंचाळू लागली. खूप कलमे आयते पडून झाल्यावर मावशी थोडी शुद्धीवर आली आणि तिने सर्व प्रकार पीरबाबांना सांगितला. आता शनाया आपल्या खोलीमध्ये घाबरून बसली होती. कलमे आणि आयते पुटपुटत होती. एवढ्यात सर्वजण तिच्या खोलीमध्ये शिरले. अरबाजने तिला विचारले, काय ग, काय बडबडते आहेस तू? त्यावर शनाया म्हणाली, तुमच्यावर आणि या घरावर कोणीतरी काली जादू केली आहे, त्याचं निवारण करण्यासाठी मी कलमे पडत आहे. तेवढ्यात पीरबाबा जोरात ओरडले, खोटं बोलत आहेस तू, आम्हाला खरं कळलं आहे तू कोण आहेस ते. तू एक जीन आहेस आणि या घराची बर्बादी करायला आली आहेस. तांत्रिक पण बोलू लागला, हो, मलाही कळलं आहे तू एक जीन आहेस. मी तुझ्यावर केलेल्या घातक काळे विद्येचा तुझ्यावर काहीच कसा परिणाम झाला नाही. तू स्त्री नक्कीच नाहीस, खरं सांग, नाहीतर पाक मंत्रांनी तुला बांधून टाकू.
तसं आता शनाया बोलू लागली, खरं बोलत आहात तुम्ही? होय, मी एक जिन आहे, पण पण मी अरबाजवर खरं प्रेम केलं आहे. मी त्याला रोज पाहायचे. तो मजारवर येऊन पीरबाबांना फुलं वाहायचा. पाच वेळची नमाज तो पाळत होता, नियम मोडत नव्हता. खुदाचा नेक बंदा आहे तो, म्हणून मला आवडला आणि त्याच्याशी लग्न केलं मी. पण मी या घरात कोणाचंच वाईट केलं नाही. उलट सर्व नाती प्रामाणिकपणे निभावली आहेत मी, एक सून म्हणून, एक पत्नी म्हणून आणि चक्क एक मामी म्हणून. वसीमला मी वाचवलं तापातून, जेव्हा की तो वाचणार नव्हता. मी कोणाचं काहीच वाईट केलं नाही. वाईट केलं या शाकेराने, जे माझ्यावर काळी जादू केली, जी आता अरबाजवर फिरली. तिचं निवारण करण्यासाठीच मी या खोलीत बसून कलमे पडत होते. त्यावर पीरबाबा म्हणाले, पण तू या दुनियेतली नाहीस. तुमचं जग वेगळं आहे. तू इथे नाही राहू शकत, निघून जा. तसं शनाया अरबाजला म्हणाली, अरबाज, मला सोडू नकोस. मी तुला आपला पती मानला आहे. पण अरबाज काहीच बोलला नाही. त्याला एक धक्का बसल्यासारखा फक्त शनायाकडे पाहत राहिला तो. पीरबाबा आणि मांत्रिक शनायावर ओरडले, तू जातेस की बांधू तुला मंत्रात? तसं ती म्हणते, नको नको, जाते मी. आणि अरबाजला म्हणाली, अरबाज, तू माझा राग धरू नकोस मनात. मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि करीतच राहीन. तू नाही भेटलास तर काय झालं? तुझा अंश माझ्या उदरात आहे, त्यालाच मी माझ्या जगात घेऊन जात आहे. त्याला पाहून मी सुखी राहीन. असं बोलून झाल्यावर शनायाचं रूपांतर एका श्वेतधुरामध्ये झालं आणि तो श्वेतधूर हवेमध्ये विरून गेला. शनाया तिथून निघून गेली होती आणि आता अरबाज धावतच खिडकीजवळ गेला. मात्र शनाया आपल्या जगात निघून गेली होती, अगदी कायमची. मित्रांनो, काही जिन असेही असतात ज्यांना फक्त प्रेम हवं असतं आपल्याकडून, मात्र त्यांचं आणि आपलं जग वेगळं असतं. मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.